नंबर 1, पशुपती व्रत करणाऱ्या व्यक्तीने मंदिरात जाते वेळेस पायात चप्पल घालू नये. नंबर 2, पशुपती व्रत नवरा बायको जोडीने करत असतील तर जाते वेळेस ताट दोघांचे वेगवेगळे असायला हवे. नंबर 3, पशुपती व्रताची पूजा सोमवारी सकाळी आणि संध्याकाळी असते, त्यामुळे पूजेच्या ताटात 2 वेळा पूजा करता येईल एवढी सामग्री सोबत घ्यावी. लक्षात असू द्या, पूजेचे ताट 2 टाईम तेच वापरावे. नंबर 4, 5 सोमवार एकाच मंदिरात पशुपती व्रत करावे. तुम्ही मंदिर बदलू नये. नंबर 5, जर तुम्ही रेंटची रूमवरती राहत असाल, स्वतःचे घर तुमच्याकडं नाही आहे, तर हे पशुपती व्रत तुम्ही जेव्हा सुरू करसाल तर हे व्रत हे 5 सोमवार पूर्ण होईपर्यंत तुम्ही तुमची रूम चेंज करू शकत नाही आहे. त्या ठिकाणी राहूनच तुम्हाला हे पशुपती व्रत करावे लागणार आहे. नंबर 6, पशुपती व्रत करते वेळेस जर सोमवारी एकादशी आली तर तुम्ही सोमवारी पशुपती व्रत करू नये. फक्त एकादशी करावी आणि एक सोमवार जास्त करावा. नंबर 7, पशुपती व्रत करते वेळेस जर मासिक पाळी आली तर त्या दिवशी फक्त उपवास करावा व एक सोमवार जास्त करावा. नंबर 8, पूजा करते वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. नंबर 9, संध्याकाळच्या पूजेला जे 5 कणकीचे दिवे लावणार आहात ते तुपाचे असावेत. जाताना 6 दिवे आपल्याला घेऊन जायचे आहेत. म्हणजेच काय तर 6वा दिवासुद्धा तुम्हाला तुपाचाच न्यायचा आहे. आणि तिथे मंदिरामध्ये 5 दिवे प्रज्वलित करायचे पूजेच्या टायमिंगला आणि 6वा दिवा आहे ना न प्रज्वलित करता तो घरी घेऊन यायचा असतो. आणि त्याचे काय करायचे पुढे मी सांगतेच. नंबर 10, पशुपती व्रत करताना तुमच्या मनात येणारे प्रश्न पहा. आता पशुपती व्रत हे श्रावण महिन्यात केले तर चालते का? पशुपती व्रत हे श्रावणमध्ये करता येत नाही. श्रावणमध्ये आपल्याला फक्त श्रावण सोमवार करता येतील. त्यामुळे पशुपती व्रत अधिक महिना व श्रावण महिन्यामध्ये करू नये. पशुपती व्रत करताना नॉनव्हेज वर्ज्य करावे. व्रत सुरू केल्यापासून व्रत पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज थोडेही खाऊ नये, म्हणजे वर्ज्यच, घरामध्ये सुद्धा आपल्याला घेऊन यायचं नाही आहे. पूजा करताना आपल्याला कोणत्या दिशेला तोंड करून बसायचे आहे? पशुपती व्रत करताना किंवा महादेवाच्या मंदिरात आपण रोज पूजा करत असताना ज्यावेळेस आपण शिवलिंगावर जलार्पण करत असतो त्यावेळेस आपला चेहरा उत्तरेकडे असावा, म्हणजेच आपल्याला दक्षिणेच्या बाजूला बसावे लागणार आहे. म्हणजेच आपला चेहरा बरोबर आहे ना उत्तरेकडे येणार आहे व पूजा करताना आपला चेहरा पूर्व किंवा पश्चिमेला असावा. उर्वरित पूजा तुम्ही पूर्व पश्चिम दिशेला बसून केली तरीही चालेल, कारण पशुपती व्रत हे आपण आपली इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी महादेवाकडे मागणी करत असतो. त्यामुळे पूजा तुम्ही कोठेही बसून करू शकता, परंतु पाणी अर्पण करताना दक्षिणेकडे बसून आपले मुख उत्तरेकडे असणे खूप गरजेचे आहे. त्याने आपल्या मनातील इच्छा व आकांक्षा देवादिदेव महादेव पूर्ण करतील. परंतु प्रत्येक मंदिरामध्ये खूप गर्दी असते, पण जर जागा मिळाली तर दक्षिणेला बसून पाणी अर्पण करावे. जागा मिळाली नाही तर तुम्ही जिथे जागा मिळेल तिथे बसून पूजा करून घ्यावी. अजून एक प्रश्न, घरात असलेल्या शिवलिंगाची पूजा केली तर चालेल का? तर पशुपती व्रत करताना आपल्याला घरातील शिवलिंगाची पूजा करून हे व्रत करता येणार नाही आहे, कारण मंदिरातील शिवलिंग हे स्थापित केलेले असते, ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती हलवता येत नाही. त्यामुळे पुराणांमध्ये असे सांगण्यात आले आहे की देवादिदेव महादेव मंदिरामध्ये देवादिदेव महादेवांचा वास असतो आणि आपण आपल्या घरातील देवघर हे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवलेले असते. तर आपल्या घरातील महादेवांची पिंड म्हणजे शिवलिंग एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हलवले जाऊ शकते. त्यामुळे मंदिरात जाऊनच पशुपती व्रताची पूजा करावी. अजून एक प्रश्न, पशुपती व्रत करताना किती बेलपत्र व्हावे लागतात? पशुपती व्रत करताना जर तुमच्याकडे बेलपत्र उपलब्ध असतील तर 101 बेलपत्र वाहिली तर चालते आणि जर तुमच्याकडे एवढे उपलब्ध नसतील बेलपत्र तर तुमच्याकडे जेवढे उपलब्ध असतील तेवढे तुम्ही वाहू शकता. पण लक्षात असू द्या, जेवढे बेलपत्र तुम्ही सकाळी अर्पण करणार आहात तेवढेच बेलपत्र तुम्ही सायंकाळी अर्पण करावे. पुढील एक प्रश्न, घरी आणलेल्या दिव्याचे काय करावे? जो एक दिवा आपण मंदिरातून घरी घेऊन येतो तो मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूस प्रज्वलित करावा. तर पहा, आपण मंदिरामध्ये 6 दिवे घेऊन जाणार आहोत. दिवा कणकेचा असावा, बिन मीठ घातलेला असावा, त्याच्यातील वात तुपाची असावी, म्हणजे तूप घालून तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जात्यावेळी आपण 6 दिवे घेऊन जायचे आहेत. 5 दिवे तिथे मंदिरात महादेवांपुढे लावायचे आहेत आणि 6वा दिवा न लावता आपल्याला घरी घेऊन यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे. तर हा दिवा विझल्याच्या नंतरनं सायंकाळच्या टायमिंगला हा दिवा आपल्याला एखाद्या गाईला चारायचा आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यात जरी हा दिवा सोडून दिला तरीही चालेल. आता काहींना असाही प्रश्न पडेल आणि तो पडणं योग्यच आहे. काहींना वाटेल आरती करताना जे आपण 5 दिवे घेतलेले आहेत, घेऊन गेलेलो आहोत, तर त्या 5 दिव्यांनीच महादेवांची आपण आरती करावी का? तर पहा, मंदिरामध्ये आपण घेऊन गेलेले 5 दिवे हे आपल्याला शिवलिंगाच्या समोर एका पेपरावरती प्रज्वलित करायचे आहेत. म्हणजे खाली पेपर ठेवायचा, त्याच्यावरती हे दिवे ठेवून आपण ते प्रज्वलित करणार आहोत. तर ते दिवे उचलून ताटात ठेवून कधीही पूजा करू नये. पूजेच्या ताटामध्ये जी आरती आपण घेऊन गेलेलो आहोत त्या आरतीनेच आरती करावी. घरून जाताना घरातले एक निरंजनही घेऊन जायचं आहे आणि कापराने आणि तेलाच्या वातीने आपल्याला तिथे जाऊन आरती करायची आहे. किंवा तुम्ही फक्त तेलाची वात जरी घेऊन गेला, त्याने जरी आरती केली तरीही चालेल. आता पुढचा प्रश्न, नैवेद्यामध्ये मीठ असेल तर चालेल का? आता आपण नैवेद्य घेऊन जाणार आहोत, मग घरचा काही स्वयंपाक केलेला आहे तुम्ही ते घेऊन गेला तर चालेल का, असा पण प्रश्न असू शकतोय.
तर पशुपती व्रत करतेवेळी जो नैवेद्य आपण बनवणार आहोत त्यामध्ये मीठ चालणार नाही आहे. नैवेद्य हा कधीही गोड असावा, त्यामुळे कृपया करून नैवेद्य बनवते वेळेस तुम्ही मिठाचा वापर करू नये. शेवटच्या सोमवारी उद्यापनाच्या वेळी 6 दिवे व गोड नैवेद्य पण न्यायचा का? पशुपती व्रताचे उद्यापन करताना शेवटच्या सोमवारी आपल्याला 6 दिवे किंवा नैवेद्य घेऊन जावं लागेल, कारण पशुपती व्रत हा 5 सोमवारचा असतो. त्यामुळे उद्यापन दिवशी सुद्धा इतर 4 सोमवारी जशी पूजा सेवा तुम्ही केलेली आहे तशीच करून तुम्हाला उद्यापन करावे लागते. पुढील प्रश्न, उद्यापनाच्या दिवशी एकादशी आली तर काय करावे? उद्यापनाच्या दिवशी एकादशी आली तर त्या दिवशी आपण पशुपतीनाथ यांचा उपवास करावा, परंतु उद्यापन करता येणार नाही आहे आणि तो सोमवार ही त्या व्रतामध्ये पकडता येणार नाही आहे. पशुपती व्रत म्हणजे काय? पशुपतीनाथ व्रताचा महिमा अतिशय शक्तिशाली आणि अद्भुत आहे. जर तुम्ही हे व्रत मनापासून आणि श्रद्धेने केलात तर तुम्हाला अनेक आजारांपासून किंवा अनेक अडचणींपासून होणारा त्रास हे व्रत केल्याने दूर होऊ शकतो. पशुपती व्रतात काय खावे हा मुख्य प्रश्न. आता पहा, काय काहींचं म्हणणं असेल पशुपती व्रत 16 सोमवारसारखे कडकडीत करावे का? तर नाही. तुम्ही फलाहार घ्या, चहा घेऊ शकताय. तुम्ही फक्त आहे ना मीठ वर्ज्य करायचं आहे, तुम्ही साबुदाणा खाऊ नका, पण तुम्ही फळं, चहा, दूध नक्कीच घेऊ शकता. तर पुरुष हे व्रत करू शकतात का? तर हो, नक्कीच 100% पुरुषही हे व्रत करू शकतात. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे कडकडीत करणे गरजेचं आहे. मनामध्ये कोणतीही इच्छा अपेक्षा असू द्या, कोणतीही भली पण चांगल्या हेतूची असावी बरं का. कोणतीही इच्छा अपेक्षा मनामध्ये धरून तुम्ही हे पाच सोमवार पशुपती व्रत करून पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट पाहायला भेटणार आहे. तर याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आपला लवकरच येईल. पूजा कशी करावी संपूर्ण विधी मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर पशुपती व्रत कसे करावे, कधीपासून या व्रताला सुरुवात करावी यावर आपला सविस्तर व्हिडिओ नक्कीच येणार आहे. चलात मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलात मग, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.